नको, आपण मध्येच काहीतरी काढू. हा हा असं हा चालेल ना? तो काय का विनेकरी सुद्धा वाकलं, एवढा जड असतं का हारकुड? हा हा विनेकरी सुद्धा म्हणलं बोला लवकर काढ, इथं गॅप पडायला लागला. हा आणि म्हणून जास्त बोलण्याच्या ठिकाणी एक चार मिनिटामध्ये आपण पोवाडा आणि पिंगळा घेऊया, चालेल बाबाजी? तुमच्या आग्रहानुसार बरं का, नाही तर मी थांबणार होतो बरं का बाबाजी, म्हणून चालेल. सगळी पोरं आहेत, पोरांचं सुद्धा होईल म्हणणं आणि सगळ्यांचं म्हणजे चालेल. आई म्हणायचे का थांबायचं? नाही म्हणायचं, ते नाही म्हणतात, आ म्हणायचं बरं. धन्य धन्य शिवाजी शूर, आ थोडा धूम सोडा, धूम दिला. धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी तोर, केले जर जर पाजुनी पाणी दृष्ट मोगला, पाजुनी पाणी दृष्ट मोगला, घडविला स्वराज्याचा कीर्तीचा डंक भिडे गगनात,
कीर्तीचा डंक भिडे गगनात जी, कीर्तीचा डंक भिडे गगनात जी जी जी.
ए मुजरा मानाचा, मुजरा मानाचा शाहिराचा महाराष्ट्र चरणा. अरे धन्य ती जिजा माऊली, जिच्या हाती तळण्याची दोरी, ती देशाची उतारी. अरे त्या माय माऊली ना शिवबा राजाला घडवलं, वाढवलं, ज्ञानाचं ज्ञान अमृत पाजलं, वयाच्या सोळा वर्षी तोरण्याला तोरण बांधलं आणि मर्द मावळा जमा केला. पण या राजाला पकडण्याकरता अफजल खानानं टपकात पाणीला बुडा उचलला. अरे कोण आहे शिवा, कौन है? मारूंगा शिवाजी को, कौन है, किस मिट्टी का बना हो? आणि विडा उचलला आणि महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर आले. पहिलं गाव लागलं तुळजापूर. तुळजापुरात कोणाचं मंदिर आहे? खंडोबाचं. तुळजापुरात कोणाचं? बरोबर बोला की तुळजाभवानी वाटे ना.
भवानी भवानी.
अमन हेमंत महाराज संबळ वाजायला लागला मंदिरामध्ये. वडून वडून वडून. अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
मोह महिषासुर मर्दना लागोनी,
मोह महिषासुर मर्दना लागोनी,
त्रिविध तपाची करावया
ए तपाचे करावया जाणले.
भक्त लागी तू पावसी निर्वाणी आईचा जोगवा
जोगवा मागेन आईचा जोगवा जोगवा मागेन.
ए दारुगड बया दारुगड बया
दारुगड बाई आता दारुगड बाई, दारुगड बाई आता दारुगड बाई, दारुगड बाई आता दारुगड बाई.
तुळजापूर सोडलं, वेळ कमी होता ना. हा हा पंढरपुरात आले. पंढरपुरात कोणाचं मंदिर? पांडुरंगाचं. अभंग वाजू लागला. घेई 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 माझी वाचे वाचे ओ गोड नाम विठोबाचे. घेई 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 माझी वाचे वाचे ओ गोड नाम विठोबाचे.
घेई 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 माझे वाचे वाचे वो गोड नाम विठोबाचे. घेई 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 माझे वाचे वाचे गोड नाम विठोबाचे.
ए गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे. घेई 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 माझे वाचे वाचे ओ गोड नाम विठोबाचे.
घेई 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 माझे वाचे वाचे वो गोड नाम विठोबाचे.
चला पंढरपूर सोडलं आणि पंढरपूर सोडल्यानंतर त्याच्यामुळे ओढून धरा. हा पंढरपूर सोडल्यानंतर जेजुरीमध्ये आले. आता जेजुरीमध्ये कोणाचं मंदिर आहे? जेजुरीमध्ये कोणाचं मंदिर आहे? खंडोबाचं. आम भाग्या स्वाम भाग्या प्रेम नगरवारी सावध होनी भजनी लागा देव कर कैवारी. मा माझा मा माझा मल्हारीची वारी मल्हारीची वारी
माझा मल्हारीची वारी मल्हारीची वारे, माझा मल्हारीची वारी मल्हारीची वारे.
चला आता पण हा आता जेजुरी सोडली. हा ये हे लागत आहे. आता जेजुरी सोडल्यानंतर पैठण मध्ये आले. आता बोला पैठण मध्ये कोणाचं मंदिर आहे? शांती ब्रह्म एकनाथ महाराज. अभंग वाजू लागला. डौर मिरवितो तुम्ही डुगडुग ऐका,
डौर मिळवितो तुम्ही डुगडुग ऐका,
डौर मिरवितो तुम्ही डुगडुग ऐका,
डौर मिळवितो तुम्ही डुगडुग ऐका, तुम्ही डुगु डुगु ऐका,
तुम्ही डुगडुग ऐका. डुगडुग ऐका,
डुगु डुगु ऐका.
पिंगळा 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 माद्वारी बोले बोले तो दे पिंगळा माद्वारी.
पिंगळा माद्वारे बोली बोलत देखा पिंगळा माद्वारे, पिंगळा माद्वारे बोली बोलत देखा पिंगळा माद्वारे.
हात वरती, हात वरती. हा वर्धमान गोटे दादा, वर्धमान गोटे,
वर्धमान गोटे म्हणजे वर्धमान गोटे.
ठिकाणी बोलू आम्ही वर्धमान गोटे.
ए नदीकडे बोलू आम्ही वर्धमान गोटे.
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव, निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव. शकून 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 सांगा
आले यमाई माझे नाव, शकून सांगा बाया. आले यमाई माझे नाव, शकून सांगा बाया. आले यमाई माझे नाव.
चला आता मात्र ही सम नाही सोडायची, आता हीच लेवल जाऊया. हा क्या बात आहे, गुरुजीं करता टाळी वाजवा एकदा. हा पैठण सोडलं, समाधी सोहळा चालू होता आळंदीत. आळंदीत आले बरं का ज्ञानोबा. काय म्हणले, काय म्हणले आळंदीत आल्यानंतर? किती आनंद रे आनंद रे सांगू पांडुरंगा,
रे आनंद रे सांग पांडुरंग.
तुझ्या नामाची रे नामाची रे झुळझुळ वाय गंगा. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
आता आळंदी सुद्धा सोडली, प्रतापगडाच्या पायथ्याला भेटीची वेळ ठरली. आळंदी सोडल्यानंतर प्रतापगडाच्या पायथ्याला हा आता तिथं आता असं, हा आता जोर द्या. हा प्रतापगडाच्या पायथ्याला भेटीची वेळ ठरली. हा शिवाजी, हा हा शिवाजी गले लग जा मारे. आलिंगन दिला राजाला,
आलिंगन दिलं राजाला,
कपटान दाबी मानाला,
राजाने माताला,
ए राजानं डाब बळकीला,
राजान दाव केला,
वाघ नख्याचा वार केला,
वाघ नखाचा वार केला,
कोथळा बाहेर काढला,
धराबाई काढला,
कोथळा बाहेर काढला.
कोथळा बाहेर काढला,
अफजल खान ओरडला, याल्ला. ओरडल्यानंतर अफजल खानाचा अंगरक्षक सय्यद बंड पळत आला, मागून वार करणार. पण आमचा पण एक होता ना, होता जीवा, म्हणून
वाचला शिवा.
जीवाकडे तलवार होती. भवानी चमकली कशी चमकी चमके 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 शिवबाची तलवार,
चमके शिवाची तलवार,
चमके शिवबाची तलवार,
ओ चमके शिवाची तलवार,
चमके शिवबाची तलवार,
चमके शिवाची तलवार,
हो चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार,
चमके शिवाची तलवार, चमके शिवाची तलवार.
आ, तलवार चमकली आणि सय्यद बंडाचा तुकडा करून टाकावा. त्या दिवशी इतिहासात वाक्य कोरलं गेलं, पोरो लाख मिले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. होता जीवा म्हणून शिवबाचा प्राण वाचायला जे, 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 प्राण वाचायला जे. छत्रपती शिवाजी महाराज की हर हर जय भवानी, जय भवानी, हर हर
जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव,
आदिशक्ति नागाई माते की
जय,
अपने अपने माता पिता की
जय,
अपने अपने धर्म की अधर्म का विश्व का गो माते की
जय, नाश हो, कल्याण हो, जय.
एकच राजा, एकच राजा इथे जन्मला.